नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण खमंग तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी आणि मुगाची आमटी हिरवी मिरची घालून केलेली अगदीच टेस्टी लागते बघा. तर बाजरीचं पीठ घेतले. बाजरीच्या पिठाचा कलर थोडासा काळपट असतोय, म्हणजे ज्याला कोणाला माहिती नाही त्यांना सांगते मी. तर अशा पद्धतीने आपण बाजरीचं पीठ घेतले बघा. आता चाळून घेऊया. ही तीळ घेतले मी, तीळ लावून बाजरीची भाकरी करणार आहे खमंग अशी, खूप टेस्टी लागते बघा. तर थंडीच्या दिवसात बाजरी खाल्ली तर आपल्या शरीराला खूप ऊर्जा भेटते बघा. डायबिटीवाल्यांतर बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी खावावी आवर्जून. आता पीठ चाळून घेतले, चवीपुरतं मीठ घातले. मीठ घातल्यामुळे तर खूप टेस्टी भाकरी लागते. तवा ठेवला गॅसवर मी गरम करायला. आता आपण पीठ मळून घेऊया थोडं थोडं पाणी घालून. एकदम पाणी नाही घालायचं, थोडं थोडं मळत मळत पाणी घालायचं आपल्याला. पीठ चांगलं मळतं आहे बघा. एकदम पाणी घातलं तर पीठ पातळ होते, परत नीट मळत नसतं. कधी पण झालं तर आपण ज्वारीची बाजरीची भाकरी करताना तांदळाची तर थोडं थोडं पाणी घालूनच मळायचं. जेवढं तुम्ही चांगलं पीठ मळेल तेवढी छान भाकरी होते. असं एका हातानं मळायचं, दोन्ही हातानं मळायचं, मागं पुढं हात करून असं मळून घेतलं ना पीठ, त्याला चांगला जोर लागला का तर भाकरी छान येते बघा. मऊसूत खमंग अशी भाकरी चांगली होते. आता पीठ मळून झाले, आपण एक गोल उंडा करून घेऊया बघा. गोळून घ्यायचा ना असा उंडा बनवायचा, मोठा बनवा. भाकरी मोठी करायची मोठा बनवा, छोटी करायची छोटा बनवा. आता तीळ लावून घेऊया. उंड्याला मागणं पूर्ण तीळ लावून घ्यायचं आपल्याला, भरपूर असं तीळ लावायचं. तिळाची भाकरी खमंग लागते आणि टेस्टी लागते बघा. तीळ कसं मागणं पूर्ण तव्यात भाजते मग चवीला भारी लागते. थोडंसं सुकं पीठ खाली टाकून भाकरी आपण थापून घेऊया. आता एक हात आडवा लावायचा आणि एक हाताने थापून घ्यायची. तुम्हाला दोन्ही हाताने येत असलं दोन्ही हाताने पण थापा तुम्ही. एकसारखी भाकरी होते आपली अशा पद्धतीने बघा. ही बाजरीची भाकरी हिरवी चटणी, दही आणि हिरव्या मुगाचं कालवण खूप भारी लागते बघा. सुके भाजी संग अशी पद्धतीने मी पातळ भाकरी करून घेतली. आता तवा गरम झाला, पण तव्यात घालूया. दोन्ही हाताने अलगद सोडायची. तुम्हाला एक हाताने येत असलं तुम्ही एक हाताने बी सोडा. भाकरी आता आपण भाकरीला पाणी लावून घेऊया वरनं. असं वरनं पाणी लावून घ्यायचं थोडं साईडनं कडं आणि असं.
आता भाकरी पचली, आपण कडा मोकळा करून आपण पलटी करून घेऊया.
काय?
आता पलटी करून घेतले बघा. आता दुसऱ्या बाजून, खालच्या बाजून आपली भाकरी भाजते. पचले का बघू, लगेच पचते. आता तव्यात भाजून घेऊया आपण. तुम्हाला गॅसवर पण भाजा असले तर भाजा, दोन्ही पद्धत आहे. किंवा गॅसवर पण भाजू शकता, तव्यात पण भाजू शकता. भाकरी आपली टम्म फुगायला लागले. अशा पद्धतीने आपली बाजरीची भाकरी खमंग तयार व्हायला लागली बघा. आता खाली तवा उतरून आपण गॅसवर पण तुम्हाला दाखवते अशा पद्धतीने भाजायची. कोणाकोणा गॅसवरले भाजलेले आवडत नाही, की तव्यात भाजते ते. तर खाली पण असं गॅसवर तुम्ही भाजू शकताय. खूप टेस्टी होते बघा. संध्याकाळच्या जेवणात तुम्ही भाकरी अशी बाजरीची बनवा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. खमंग बाजरीची भाकरी तीळ लावलेली तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर अशा पद्धतीने मी बाजरीची भाकरी करून घेते सगळ्या. आणि मुलाला तर भूक लागलेली आहे, त्याला मी जेवायला वाढले बघा ताटामध्ये बाजरीची भाकरी, मुगाचं कालवण, हिरवी मिरची घालून केलेली. खूप टेस्टी लागते बाजरीच्या भाकरी संग. बाय बाय, धन्यवाद.